रामकृष्ण हरी. वंध्या स्त्रीला पुत्रप्राप्ती करून देणारा गुरुचरित्राचा अध्याय एकोणचाळीसावा. गाणगापुरामध्ये एक साठ वर्ष वयाची गंगा नावाची वंध्या स्त्री श्रीगुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे व त्यांची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्रीगुरूंना पूजा निरंजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्ष चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्रीगुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरांजन आणतेस, तर तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोचपणे सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही पती पत्नी निपुत्रिक आहोत. आम्हाला संतान प्राप्ती झालेली नाही आणि पुत्र नसल्यामुळे आम्हाला गती मिळणार नाही, म्हणजेच आम्ही दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ गेला आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करत आहे. तिचे वचन ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली व मुले होतील. श्रीगुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला साठ वर्षे पूर्ण झालेली आहे. मी आता रजस्वला सुद्धा होत नाही. आता मला कसे पुत्र होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थ हिंडले, पुत्रप्राप्तीसाठी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणालात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पूर्ण व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करीत आहे. तिचे बोलणे ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य आहे, ते फुकट जात नाही. तू आत्ताच पिंपळाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा व अमरजा संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे. तेथे मी ही चाललेलो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्री गुरूंचे वचन ऐकून त्या स्त्रीने नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करीन असे म्हणून ती श्रीगुरूंच्या चरणी नतमस्तक झाली. श्रीगुरूंची आज्ञा प्राप्त करून ती स्त्री संगमावर गेली. तिथे षटकुळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले आणि पिंपळाची सेवा केली.
जशी श्रीगुरूंची आज्ञा होती तशीच तीन दिवस तीन रात्री पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला स्वप्न पडले. तिच्या स्वप्नामध्ये एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरामध्ये जा, तिथे श्री गुरुनाथ आहेत, त्यांना सात प्रदक्षिणा घाल व भक्तिभावाने नमस्कार कर. ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली आणि अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार आहे असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला दोन फळे दिली व म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले, त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळी ती रजस्वला झाली. बघा, सद्गुरूंचा कृपाशीर्वाद कसा आहे. जिचे वय साठ वर्षे आहे ती सुद्धा रजस्वला झाली. हा सद्गुरूंचा चमत्कारच आहे. चौथ्या दिवशी न्हावून ती श्रीगुरूंच्या दर्शनाला आली. पतीसह एकाग्र मनाने श्रीगुरु पूजन केले. श्रीगुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे वंध्येला गर्भधारणा झाली. सर्वांना मोठा आनंद झाला आणि लोकांनाही आश्चर्य वाटू लागले, पण ही सद्गुरूंची कृपा आहे. नऊ महिने पूर्ण झाल्यावर शुभदिनी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर दहा दिवसांनी ती स्त्री त्या कन्येला घेऊन श्रीगुरूंच्या दर्शनास आली. तिने भक्तिभावाने त्या बालिकेस श्रीगुरूंच्या चरणावर ठेवले आणि अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, सरस्वती मात्र घरात आली. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे काही करा. माणसाचं असं आहे, एक मिळालं की दुसरं मिळावंच असं वाटतं. आता या बाईला साठ वर्षाचं वय झालं तरी मुलबाळ होत नव्हतं. श्रीगुरूंच्या कृपेने मुलगी का होईना झाली, पण आता तिला मुलाची अपेक्षा होती. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारी राष्ट्रामध्ये प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात. म्हणूनच श्री गुरूंची भक्ती अनन्य भावाने सर्वांनी केली पाहिजे. श्रद्धायुक्त अंतकरणाने जर भक्ती केली तर करेल तो काय नोहे महाराज, परिपाहे बीज शुद्ध अंगे. शुद्ध मनाने अंतःकरणाने जर भक्तिभावाने देवाची आपल्याकडून साधना घडली तर आपले जे इच्छित मनोरथ आहे ते नक्कीच पूर्ण होतील. रामकृष्ण हरी.